Tamhini Ghat, धुक्यात हरवलेली वाट व ढगांचा पाठशिवणीचा खेळ, गर्द झाडीमध्ये लपलेले रस्ते व नागमोडी वळणं आणि त्या वळणांवरती कोसळणारे असंख्य धबधबे, जणू काही धबधब्यांचंच हे माहेरघर. हिरवळीची शाल पांघरून उत्तुंग कड्यांवरून कोसळणारे धबधबे मनाला मोहून टाकतात आणि हा प्रवास अजूनही स्वर्गीय बनवून टाकतात.
नमस्कार मंडळी, मी मुकेश पाटील पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करत आहे. आणि आज आहे रविवार आणि आज सगळ्यांच्या हक्काच्या भटकंतीचा दिवस. आणि पावसातला असं म्हणायला गेलं तर ही आमची पहिलीच भटकंती आहे. आज पाऊस जरा छान आहे सकाळपासून. तर आज आम्ही निघालो आहोत घराच्या बाहेर आणि रँडमली असेच कुठेतरी फिरायचा प्लान होता, पण आता आम्ही ठरवलं आहे की आम्ही कुठं जायचं आहे. तर जातोय आम्ही ताम्हिणी घाटामध्ये. आणि ताम्हिणी घाटामध्ये आपल्याला काय काय पाहायला मिळतं ते बघा. आणि बाहेरचा निसर्ग एकदम भन्नाटच आहे. आज पाऊस सकाळपासून लागला आहे. आता मी लिटरली इतका पाऊस होता की मी आता पनवेलपर्यंत आलो आणि पनवेलला आल्याच्यानंतर मी इंट्रो शूट करतोय. तर आज आम्ही फक्त तिघेजण आहोत. मागे आहे रितिका आणि इकडे आहे मिताली. बाकीच्या सगळ्यांनी ॲज युजल <laughs> टांग दिली. आजीची होती पण ते त्याचा थोडा मेडिकल प्रॉब्लेम असल्यामुळे तो येऊ शकला नाही आहे. पण आपण आहोत, तर सोबत राहा. आणि ताम्हिणी घाटापर्यंत जायचा रस्ता कसा आहे तो पहा. आता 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 आम्ही आहोत पनवेलला आणि पनवेलवरून आम्ही जाणार आहोत खोपोली, खोपोलीवरून पाली आणि त्या मार्गाने आम्ही जाणार आहोत ताम्हिणी घाटामध्ये. तर बघा कसा रस्ता आहे, समोरचा नजारा कसा आहे तो पण अनुभवा. चला तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ लाईक शेअर कमेंट करा आणि व्हिडिओ चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. चला मंडळी, आता पोहोचलो आहोत आपण शेडुंगच्या टोलला. आता समोर पाहताय हा शेडुंगचा टोल आहे. आता आपण जर आपला एक्सप्रेस हायवे पकडला तर आपल्याला हा टोल लागत नाहीये, पण आपल्या मुंबई पुणे महामार्गाने जर जातोय तर आपल्याला हा टोल लागतो. मंडळी, या समोर पाहताय महामार्ग आहे जुना आणि तुम्ही एक्सप्रेस हायवेने प्रवास बरेचदा केला असेल, पण या महामार्गाने जो प्रवास करण्याची जी मजा आहे ना, तो खूप वेगळी आहे. कारण की खूप अशी झाडं आहेत आजूबाजूला, दुतर्फा झाडं आहेत, छोटी छोटी गावं आहेत, लहान मोठी वळणं आहेत आणि त्यातून हा प्रवास होतो. खूप छान वाटतं. आणि पावसाळ्यामध्ये आता आम्ही कारने प्रवास करतोय, पण बाईकने जो प्रवास होतो ना तो तर भन्नाट असतो इथे. आता आपण खालापूरहून राईट घेतला आणि त्याच्यानंतर आपण आता पाली खोपोली रोडला लागलोय. तर समोर जो आपल्याला दिसतोय हा पाली खोपोली रोड आहे. या रस्त्याने जर आपण गेलो तर आपल्याला पहिलं लागतं इमॅजिका, त्याच्यानंतर पुढे गेल्याच्यानंतर अष्टविनायकांपैकी जे आपलं पाली बल्लाळेश्वराचं जे मंदिर आहे ते लागतं. मित्रांनो, समोरचा नजारा बघा, वातावरण बघा, पाऊस पडतोय, एकदम गार केलंय वातावरण पूर्ण. आणि अशा ह्याच्यामध्ये हा प्रवास चालला आहे. डेस्टिनेशन काही पण असेल पण हा प्रवासच इतका सुखकर असतो की तो संपावा नाही असं वाटतं. आणि खूप छान असं फील आहे, एकदम गारवा आहे हवेमध्ये, वातावरण पण खूप मस्त आहे, भन्नाट आहे.
मित्रांनो, आत्ता आपण आहोत पाली गावामध्ये आणि हा जरा थोडा रस्ता आहे तो थोडा जरा आपल्याला ट्रॅफिकवाला असतो. पलीकडे जायचंय, पलीकडे जायचंय. आता पाली गावामध्ये आहोत आणि पाली गावामध्ये ते रस्ते बघा, जरा थोडा इथून आपल्याला थोडा आपला स्पीड मंदावू शकतो. बाकी आपण पाली खोपोली रोडने मस्त छान स्पीड भेटला आहे. आता इथून आपण जो जात आहोत ते सरळ पाली बल्लाळेश्वर मंदिराच्या दारातूनच आपल्याला हा रस्ता आहे जायला. तर आपल्याला आपल्याकडे जर वेळ असला तर आपण इथे बाप्पाचं दर्शन सुद्धा घेऊन जाऊ शकता. आता कदाचित आम्ही हा हे दर्शन आहे परतीच्या प्रवासात करू. बघा समोर बघा, हे प्रवेशद्वार आहे पाली बल्लाळेश्वर मंदिराचं. गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
मंडळी, पाली सोडल्याच्या नंतर आपला हा जो रस्ता लागतो तो आपला सरळ आपल्याला जातो भिरा डॅमकडे. म्हणजे तोच भिरा डॅमचा जो रोड आहे आणि हा ताम्हिणी घाटाकडे पुढे जाऊन रोड त्याला मिळतो. रस्ता बघा किती छान आहे, मस्त एकदम जंगलातून, दाट जंगलातून रस्ता चाललेला आहे. आणि याच्याच या जंगलाच्याच मागच्या बाजूला आपल्याला जो सुधागड किल्ला आहे तो पाहायला मिळतो. आता इथे पाऊस कमी आहे, आपल्याला रस्त्याने पाली खोपोली रोडला पाऊस होता, या रोडला पाऊस नाही आहे. पण आता पुढे आपल्याला काय पाहायला मिळतं पाहूया ताम्हिणीमध्ये. आपला मागे जो पाहत आहे तो भिऱ्याचा जलविद्युत प्रकल्पाचा जो जिथून पाणी सोडलं जातं ते आहे. बघा आता सायरन वाजला, आता पाणी सोडतील. आता पाणी सोडायला टायमिंग आहे. आता इथून हा जो गेट आहे या गेटमधून पाणी सोडलं जातं आणि ही जी खाली आहे ही कुंडलिका नदी आहे आणि कुंडलिका नदीचं हे रिव्हर राफ्टिंगचा पॉईंट आहे. पूर्ण रस्ता बरं आहे ना, प्रवास चालला आहे, इतका भारी आहे. तुम्हाला गाडीतून दाखवतोय, पण मी तुम्हाला हा जो सीन आहे ना तो मला गाडीच्या बाहेर येऊन तुम्हाला दाखवा असं वाटतोय, कारण की मागे जो सीन जो तुम्हाला दिसतोय ना मला तो एकदम निसर्गरम्य आहे. इथे मागे बघू शकता असंख्य असे धबधबे आहेत पूर्ण त्या डोंगर रांगेमध्ये. इथे बघू शकता इथून पूर्ण धबधब्यांची रांग आहे, पूर्ण असंख्य धबधबे आहेत इथे. आणि पूर्ण इथला परिसर बघा. आता आम्ही तो भिरा डॅमचा जो एंट्रन्स आहे तो सोडला, जिथून जो कॅनल आहे तो, आणि त्याच्यानंतर पुढे विळा सोडल्यानंतर पुढे आला होता इथे. आणि इथे वातावरण बघा किती भारी आहे आणि खूप एन्जॉईंग चाललंय. एन्जॉईंग असा प्रवास आहे. मग डेस्टिनेशन आहे ते आहेच, पण प्रवास पण खूप एन्जॉईंग चालला आहे. आमच्या बघा मंडळी सगळी बसली आहेत. कसं वाटतंय?
खूप भारी वाटतंय, खूप छान वाटतंय, निसर्गरम्य.
निसर्गरम्य. कसं वाटतं रितिका? तुला आणली नसती मी आज तर काय केलं असतं? आम्ही फोटो बघून मग आम्हाला आम्ही बडबडलो असतो. काय भारी यार, मस्त प्रवास चाललाय. समोर धबधबे बघा मित्रांनो, हा आहे प्रवास. मित्रांनो आवाज येतोय का तुम्हाला? बघा इथे पण भारी वातावरण आहे सगळं. आणि इथे बघा सगळा नजारा.
पाहू शकता वरतून बघा छान असे झोत कोसळत आहेत आणि खाली त्याचा आस्वाद सर्वजण घेत आहेत. आता tamhini घाटातला रस्ता आहे. चला आता अजून पुढे काय पाहायला मिळतं बघूया. मित्रांनो, सगळा घाटातला रस्ताच आहे सगळा हा. आणि घाटात जागोजागी आपल्याला धबधबे पाहायला मिळतात. इथे समोर पण बघा, आम्ही आता जिथे मगाशी जिथे थांबलो तिथे गर्दी होती म्हणून आम्ही तिथे थांबवली गाडी. आणि असे वाटेत प्रत्येक ठिकाणी आपण एक एक स्पॉट घेत आपण चाललोय. म्हणजे भन्नाट आहे, उन्हाळा आहे पण एकदम भन्नाट सगळ्या गोष्टी चालल्या आहेत. काही नाही आहे म्हणजे की कुठलं असं फिक्स डेस्टिनेशन आहे, फक्त tamhini घाटात जायचं आहे हेच आपलं ठिकाण होतं. आता आपल्याला जसं कुठे कुठे काय ज्या ज्या वस्तू भेटतील पाहायला त्या बघत बघत जायच्या, निसर्गाचा आनंद घ्यायचा, भिजायचं. आता इथे पाहू शकता इथे आपल्याला मोठा धबधबा दिसतोय, बिग फॉल. इथून घे ना, काचेतून जा ना बाहेर. पूर्ण घाटामध्ये एक गोष्ट कॉमन आहे की आम्ही रस्ताभर फक्त <laughs> थांबतोय, गाडी थांबवतोय आणि धबधबे पाहतोय, गाडी थांबवतो, धबधबे पाहतोय. आता बघा इथे इथे गाडी थांबवली आणि इथे हा एक धबधबा पाहतोय. इथे मस्त फ्लो आहे, फोर्स पण छान आहे, मागे बघू शकता. वाव, तुझी काय पुढे. तर जसं जसा घाट चढतोय ना तसे धबधबे धबधबे अजून दिसत आहेत. तिकडे बघा मागे बघू शकता, इथे ही रांग बघा, असं वाटतं सगळं अंगावर येईल हे सगळं, असं एकदम असं अंगावर आल्यासारखं आहे. आणि हा मागे पूर्णपणे हा घाट आहे आणि मागे इथे बघा धबधबा कसला कोसळतोय. त्याचबरोबर इथून खाली आपल्याला बघा रस्ता दिसतोय, त्या रस्त्याने आपण वरती आलोय. हा रस्ता इकडे दिसतोय तो, आणि हा खालचा पूर्ण जे दिसतंय ते कोकण आहे. आणि आपण आता आहोत घाटावरती आणि खालून गाड्या बघा किती मस्त चालल्यात. तेव्हा घाट दिसतोय तुम्हाला समोर, हा घाटातला खालचा रस्ता आहे. वाव, मस्त दिसतो गाड्या होत्या ना. आपण तिथे पण थांबलो होतो ना मिताली खाली, आम्ही खाली थांबा असे फिरून आले तिथे. ही भटकंती एकदम भन्नाट आहे, पण जिथे धबधबे दिसले थांबा, जिथे धबधबे दिसले थांबा. आणि धबधबे कमीत कमी आतापर्यंत पन्नास एक झाले असेल धबधबे जास्त. आणि जिथे चांगले मोठे मोठे दिसले की थांबतोय तिथे आम्ही मस्त भिजतोय.
मंडळी आता tamhini ghat सोडलाय, थोडा पुढे आलोय आणि काय माहिती इथे पुढे ट्रॅफिक लागली आहे. पण बाहेरचा जो नजारा आहे ना तो काय बोलतात ना, नयनरम्य, म्हणजे डोळ्यांनी फक्त टिपतोय आम्ही, कॅमेऱ्यात किती येतोय माहिती नाही आहे, पण खतरनाक आहे. अरे हा समोरचा रस्ता जो आहे तो आम्हाला एका रस्त्याची आठवण करून देतो. मिताली, कुठला रस्ता? आंबीवालीवाला.
हा.
ॲक्च्युली हा पुढे जाऊन त्यालाच कनेक्ट होतो, पण बघा मस्त धुका आहे, रस्ता सीधा जन्नत की ओर. हा सगळा इथे स्पॉट आहे. आणि इथे जे आम्ही आता थांबलोय तो इथून मिल्की बार आणि प्लस व्हॅलीसाठी रोड जातो. तर आता इथे काय भजी घ्यायची, चलो भजी.
तिथं पहिले खा.
मागे बघू शकता हा सगळा मागचा जो परिसर आहे, जो मिल्की बार धबधबा आणि plus valley आहे, तो तिथला परिसर आहे सगळा. इथे मागे बघू शकता सगळा इथे, आणि खूप छान वातावरण आहे एकदम. व तिथे पण लोक थांबलीत आणि मजा येते ना.
मी इथं थांबलो
आणि आम्ही इथे थांबलोय आणि आम्हाला भजी खायची, भजी इथं गारवा आहे खूप हवेमध्ये ना, भजी खाएंगे भजी.
थंडावा आहे एकदम.
आणि इथं बघू शकता खूप छान वाटतं यार इथे मागे एकदम. आणि आता आमच्या समोर आहे ना, तुम्हाला सांगतो, आम्ही आता जस्ट गाडीतून उतरत होतो आणि एक ना हॉर्नबिल आहे, हॉर्नबिल उडत गेला. धनेश जो मोठी चोचवाला असतो ग्रेवाला हॉर्नबिल तो उडत गेला. म्हणजे इथे अभयारण्यामध्ये बरेचसे पक्षी पण पाहायला मिळत असतील आपल्याला. छान वाटतं बघा ना, मागे मागे धुका आहे मस्तपैकी, पूर्ण धुका आलंय बघ. गारा. बाहेर मुसळधार पाऊस पडतोय, मध्ये जेवण चाललंय. मस्त भाजी आणली घरून, चपाती आणि भजी घेतली, गरमागरम कांदा भजी आणि बाहेरचा आनंद.
मस्त भजी घेतले.
आता आम्ही आहोत मिल्की बार पॉईंट जो आहे कुंड प्लस व्हॅलीकडे जायचा रस्ता, तिथे आहोत. साईडला गाडी लावली आहे, मागून बघताय गाड्या जात आहेत, गाडी लावली आहे, मस्त गाडीमध्ये नाश्ता पण करायचं आणि पुढचा पॉईंट बघायचा. मित्रांनो इथे ना जराही नेटवर्क नाही आहे. आम्ही मॅप लावला होता kundalika valley व्ह्यू पॉईंटला, की जो आपल्याला जो दगड आहे जिथून आपल्याला kundalika valley दिसते तिथे जायला, पण इथे नेटवर्क नसल्यामुळे आपण रस्ता परत भरकटलो आणि सरळ पुन्हा आपण पुढे पिंपरीच्या दिशेने चाललो होतो. आता आम्ही परत पुन्हा टर्न केलाय आणि पुढे जातोय. तुम्हाला मी सांगतो कुठून आतमध्ये जायला तिकडे रस्ता आहे, कारण की आपल्याला असं वाटतं की ती रस्त्याला लागून आहे, पण kundalika valley व्ह्यू पॉईंट तो रस्त्याला लागून नाही आहे, तर तो आतल्या बाजूला आहे. म्हणजे हा जो आपला ताम्हिणीचा रोड आहे त्या रोडच्या इथून एक गाव आहे, त्या गावावर आपल्याला डावीकडे वळायचं. जर ताम्हिणीतून येत आहे तर आपल्याला त्या डावीकडे वळायला लागेल त्या व्ह्यू पॉईंटकडे जायला. आहे अहिरवाडी म्हणून, अहिरवाडी अहिरवाडी वांद्रे पिंपरी या रस्त्याने आपल्याला जायचं kundalika valley व्ह्यू पॉईंटकडे. हा बघा इथून रस्ता आहे, हा सरळ रस्ता आहे, या रस्त्याने आपण जातो kundalika valley व्ह्यू पॉईंटकडे. आणि इथे बघा पूर्ण दाट धुकं आहे. आपण जसं जसं आतल्या भागात जातोय धुकं बघा दाट होत जाते.
इथल्या लोक कशी राहत असतील ना. तो आपला व्ह्यू पॉईंट आहे, तिथं ते कमान दिसते आपल्याला आणि या कमानीच्या आतमध्ये तिकीट घर पण केले त्यांनी. वा मित्रांनो, हे खूपच महाग काम आहे इथे. ती जी व्हॅली आहे त्या व्हॅलीचा जो व्ह्यू पॉईंट आहे त्या व्ह्यू पॉईंटची एंट्री फी फक्त एकशे चाळीस रुपये पर पर्सन आहे. <laughs> ज्याला खरंच व्हॅली बघायची असेल ना त्यांनी तिथे जा, कारण फक्त तुम्हाला पाहायसाठी म्हणजे राणीच्या बागेत गेलं तेवढं तिकीट नाही लागत, एवढं इथे तिकीट लागते. चलो जाते वापिस. खतरो के खिलाडी पार्ट टू. खाली अंधारबनचं जंगल आहे, kundalika valley आहे, व्ह्यू पॉईंट. तो आम्हाला तिथून एंट्री नव्हती जायला, म्हणून आम्ही आता इथे पुढे आलेलो आहोत आणि इथून आता बघणार आहोत आपल्या व्हॅलीमध्ये काय पाहायला मिळते. खूप दाट झाड आहेत, दाट जंगल आहे आणि दाट जंगलातून चाललो आहेत आपण.
मंडळी, आम्ही आत जाण्याचा प्रयत्न केला पण दाट धुकं आणि घनदाट झाडी यामुळे आपल्याला पुढचा रस्ता काही सापडत नव्हता. त्यामुळे परत पुन्हा मागे फिरण्याचा आम्ही निर्णय घेतला.
मिल्की बार आणि प्लस व्हॅलीचा जो व्ह्यू पॉईंट आहे ते व्ह्यू पॉईंटच्या थोडं अलीकडे आम्ही आहोत आणि आम्हाला इथे ना एक सीन दिसतोय. हा बघा मागे, याचा ना टाइम लॅप्स लावलाय, बघा फक्त कसा लाव. मंडळी समोर बघा पूर्ण डोंगर रांग आहे आणि इथून वरतून कोसळणारे धबधबे पण बघा. सगळा भारी एकदम भन्नाट भाग आहे सगळा. आणि त्याचबरोबर इकडे समोर जी आपल्याला दिसते ती प्लस व्हॅलीचा व्ह्यू आहे. आता हे प्लस व्हॅलीचं हे हे इकडचं टोक आहे.
मंडळी, आणि आम्ही आता उभे आहोत खाली भिऱ्याला आलो, भिऱ्याला. आणि समोर आपल्याला जो पाहताय जिथे धबधबे सगळे जे दिसतात आपल्याला, तो पूर्ण आहे tamhini ghat. Tamhini ghat उतरून आम्ही आता आलो खाली. आणि इथं वाज आजूबाजूचा परिसर बघा, हा सगळा हा रस्ता जो जातो कोलाडला जातो आणि जो पुढे आपण गेल्याच्यानंतर जो समोर ती गाडी वळली तो रस्ता जातो पालीकडे, पाली खोपोली. आणि आपण जर उजवीकडे वळलो तर आपण जाऊ ताम्हिणी घाटामध्ये. तर आता आम्ही इथे येऊन एका पॉईंटला बसलो आहेत आणि इथे आमचा आता प्रोग्राम आहे. कसला प्रोग्राम आहे मॅडम? आमची इथे दूध आणि मित्रांनी बनवली मस्तपैकी कॉफी. आता इथे कॉफी प्यायची. मस्त भिजलो आहेत आणि गार लागतं आणि आम्ही बनवली मस्तपैकी कॉफी. तर या कॉफी प्यायला. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. तर पुन्हा व्हिडिओ काय नवीन व्हिडिओ तोपर्यंत बाय.